वर्धा जिल्ह्याचे खासदार रामदास तडस यांनी रेल्वे प्रशासनाला ठणठणीत इशारा देत म्हटले की 30 मे पर्यंत जर रेल्वे प्रशासनाने वर्धा जिल्ह्यातील पुलगाव, सिंधी रेल्वे, हिंगणघाटमध्ये कोरोना काळात आधी जे प्रवासी रेल्वे गाडीचे थांबे होते ते जर पूर्ववत सुरू केले नाही, जरी आमची केंद्रात सत्ता असली आणि मी त्याचा प्रतिनिधी असून जनतेच्या या प्रश्नासाठी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने रेल रोको आंदोलन करेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची राहील, असे पुलगाव येथे उपस्थित पत्रकारांनी रेल्वेमुळे स्थानिक जनतेला होत असलेल्या त्रासाबद्दल प्रश्न विचारले असता सांगितले. मी अनेकदा रेल्वे प्रशासनाला निवेदने दिले, मात्र अतिशय दुःखाने सांगावे लागते की आमची केंद्रात सत्ता असून हे अधिकारी अशी अडियल भूमिका ठेवत असेल तर नाईलाजास्तव मलाही भूमिका घ्यावी लागेल. पुलगाव येथे केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रयत्नाने रस्त्याचे रुंदीकरण व सौंदर्यीकरणाचे खासदार रामदास तडस यांच्या हस्ते राज्य भाजपा सचिव राजेश बकाने यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन बडगे तर संचालन आकाश दुबे यांनी केले. यावेळी भाजपाद्वारे पुलगाव रेल्वे स्थानकचे कमर्शियल विभागाचे मनोज पाटील यांच्यातर्फे व्हीलचेअर प्रवासी लोकांच्या सोयीसाठी देण्यात आले.
रेल्वे चालू होत्या त्या तरी चालू केल्या पाहिजे. आम्ही काही नवीन मागत नाही. ज्या रेल्वे चालू आहेत त्या रेल्वे जर चालू केल्या तरी भरपूर आहे लोकांसाठी. जर पॅसेंजर आहे किंवा एक्सप्रेस आहे, आम्हाला शब्द दिला पण अजूनपर्यंत तो पूर्ण झाला नाही, हे दुःखानं म्हणावं लागेल इथे. आणि मग सिंधीमध्ये सुद्धा उद्या आंदोलन आहे, मी त्या आंदोलनाला स्वतः पाठिंबा दिला आहे. ते मी काही पक्षाचा आहे म्हणून काही दबून राहणार नाही, तर आखरी जनतेचं काम आहे, जनतेच्या विकासाचं काम आहे, जनतेच्या सुविधाचं काम आहे. या ठिकाणी सुद्धा आपण 2014मध्ये निवडून आल्यानंतर आपण रेल्वे थांब्याचा आपण प्रयत्न केला, काही रेल्वे थांबल्या बी इथे कोरोनाच्या काळात पुन्हा बंद झाल्या. पण या ठिकाणी काही ज्या रेल्वे आता नवजीवन आहे, अजून जे काही थांबत नसत तर एक महिन्याच्या अगोदर आज जर थांबल्या नाही तर मग मोठं आंदोलन आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि नागरिकाच्या वतीनं आम्ही करू, हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो.
भाऊ.
आखरी जनतेचा प्रश्न आहे, जनतेच्या प्रश्नासाठी आणि आम्ही बी जनतेतून आलो आहे, आम्ही काही सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलो नाही राजकारणात. जनतेच्या प्रश्नासाठी आखरी आपण पाठपुरावा भरपूर केला, पाठपुराव्यामध्ये मी कुठंच कमी पडलो नाही. स्वतः गडकरी साहेबांनी दोनदा मिटिंग घेतली, दोनदा त्यांना पत्र दिले, दानवे साहेबाला पत्र दिलं, त्यांनी सांगितलं का आज चालू होईल, उद्या चालू होईल, पण एक महिन्याचा कार्यकाल आम्ही एक महिन्याचा आम्ही त्यांना वेळ मागितला, एक महिन्याच्या ह्याच्यात चालू झाल्या पाहिजे. आणि एक महिन्यात जर चालू झालं नाही तर मग जन आंदोलन आम्ही छेडू.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.